मुंबईहून थेट जम्मूपर्यंत, ते पण कारने, आणि डिझेल कॉस्ट ऐकल्यावर विश्वास बसणार नाही. आज आहे आपल्या प्रवासाचा तिसरा दिवस. काल रात्रीच्या अमृतसरच्या स्टे नंतर सकाळी उठून निघालो पहिले गोल्डन टेम्पलला, पण त्याआधी पोटोबा, मग विठोबा. म्हणूनच पंजाबमध्ये येऊन लस्सी आणि कुलचा नाही खाल्लं तर कायच ना. मस्त पोटभर नाश्ता करून भेट दिली गोल्डन टेम्पलला, जिथे फक्त शांतता नाही तर एक वेगळीच ऊर्जा अनुभवायला मिळते. पुढचा स्टॉप Jallianwala Bagh. गोल्डन टेम्पलपासून फक्त दोन मिनिटांवर. इतिहासाच्या त्या शांत पण भिडणाऱ्या जागेला भेट देऊन नंतर धावती भेट दिली वाघा बॉर्डरला, जिथे भारत आणि पाकिस्तानची ॲक्च्युअल सीमा पाहून अंगावर काटा आला. त्यानंतर निघालो जम्मूकडे, जिथूनच आपलं खऱ्या अर्थाने हिडन अँड अनएक्सप्लोर्ड काश्मीरला एक्सप्लोअर करणं चालू होणार आहे, ज्यात आपण एकदमच एक्सक्लुझिव्ह पाकिस्तान साईडच्या काश्मीरला भेट देऊ. आता पुढचं कॉन्टेंट खूपच भारी असणार आहे, म्हणूनच इन्स्टावर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, मुंबई ते जम्मूपर्यंत गाठला दोन हजार किलोमीटरचा पल्ला फक्त दहा हजार पाचशेच्या डिझेलमध्ये.